आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी वाईट काळ हा येतो आणि कधी ना कधी तो संपत असतो. यालाच आपण बॅड पॅच असं देखील म्हणतो. या बॅड पॅचमध्ये किंवा वाईट काळामध्ये तुम्ही कितीही खूप छान तुमचं बेस्ट काम करा, शंभर टक्के तुमच्या कामाचे द्या, तरी देखील बऱ्याच वेळेला असं होतं की आपण खूप मेहनत कष्ट करून आपण मागे राहतो आणि जे कमी कष्ट करतात त्यांना यश जे आहे ते सहजगत्या मिळून जातं आणि त्यामुळे आपल्याला नैराश्य येतं. बघा, कित्येकांच्या आयुष्यामध्ये अशी सिच्युएशन आलेली असते की आपण कष्ट करून मेहनत करून आपण कुठेतरी मागे राहतो आणि त्याच वेळेला अगदी दुसरे जे आपले स्पर्धक असतात ते त्या कामासाठी एवढे पॅशनेट नसतात, तरी देखील ते सहजगत्या यश प्राप्त करतात, यश मिळवतात आणि पुढे जातात आणि याचं नैराश्य मात्र आपल्याला येतं. बघा, हा वाईट काळ जो असतो, बॅड पॅच जो असतो, त्यामध्ये काहीही झालं तरी पण कुठेतरी आपण कमी पडतोय असं आपल्याला सतत जाणवत असतं. आपल्या केलेल्या मेहनतीला कधीच योग्य फळ मिळत नाही. त्याचबरोबर घरामध्ये देखील जे वातावरण आहे ते चांगलं राहत नाही, ते सदा बिघडलेलंच असतं. एकमेकांचे एकमेकांशी वाद होत असतात, काहीही भांडणाचं कारण नसतं तरी देखील एकमेकांमध्ये काही ना काहीतरी कुरबुरी या होत असतात. कोणी ना कोणीतरी घरामध्ये वाद करत असतं, नवरा बायकोंमध्ये भांडणं होतात, काहीही कारणं नसतात तरी देखील ती भांडणं होतात, अगदी विकोपाला जातात. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण एवढी येतात की आपण खूप स्वतः त्या आजारपणाला कंटाळतो. बऱ्याच वेळेला या आजारपणाचं देखील आपल्याला नैराश्य येतं की सतत घरामध्ये आजारपण आहे, आपण स्वतः बऱ्याच वेळेला सारखे आजारी पडत असतो किंवा घरातील मुलं बाळं कोणतरी सदस्य सतत आजारी पडतात आणि बघा घरामधलं वातावरण पूर्णपणे बदलून जातं. त्याचबरोबर कितीही मेहनत केली, आपण राबलो तरी देखील आपल्याला जो पैसा आपण म्हणतो, धनप्राप्ती म्हणतो, तर ती होत नाही. व्यवसाय आपण खूप मेहनतीने करत असतो, प्रामाणिकपणे करत असतो, पण आपल्याला त्याचा मोबदला मिळत नाही किंवा आपल्या मागून व्यवसायामध्ये येणारे लोक आपल्या पुढं जातात आणि आपण मात्र मागं राहतो, आपली प्रगती होत नाही आणि याच्यामुळे आपल्याला नैराश्य येतं. नोकरीमध्ये पण आपल्याला अशाच प्रकारचे अनुभव येतात. जे नवीन आलेल्या व्यक्ती आहेत त्यांना प्रमोशन मिळतं किंवा आपल्यापेक्षा त्यांना जास्त यशस्वी होतात ते कामामध्ये आणि आपण मात्र मागं राहतो.
त्याचबरोबर बऱ्याच वेळेला आपल्याला शत्रूंचा एवढा त्रास होतो की आपल्याला जगणं मुश्किल होऊन जातं. म्हणजे कोणतरी आपले शेजारी पाजारी असतील किंवा आपले कलिग्स असतील, ऑफिसमधले कोणी काम करणारे असतील किंवा व्यवसायातले स्पर्धक असतील, आपल्याला एवढा त्रास देतात की आपल्याला कळत नाही की आता पुढे आपण कसं काय वागायचं किंवा कशा पद्धतीने आपण ही सिच्युएशन हँडल करायची. किंवा बऱ्याच जणांना संतानप्राप्ती होत नाही असा देखील प्रॉब्लेम होतो. तर बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये काही पितृदोष असतात, काही वास्तुदोष असतात, काही नजरदोष असतात ना, तेव्हा अशा गोष्टी घडण्याची जास्त शक्यता असते. आता बघा, आपण या गोष्टींना काय करू शकतो, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही देवावर विश्वास तर ठेवलाच पाहिजे, नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे. सकारात्मक विचारांचा प्रभाव कुठे ना कुठेतरी आपल्या घरामध्ये होत असतो, त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करा, सकारात्मक बोला, चांगलं बोलायचं आहे, भले आपल्याकडे नाही ते, पण घरामध्ये तुमच्या नेहमी चांगलं बोला. असं होणार आहे, माझं चांगलंच होणार आहे, हे शब्द तरी जरी तुम्ही म्हटले ना तरी पण आपल्या वास्तूमध्ये त्याची सकारात्मकता पोहोचत असते. तर हे तर आपल्याला करायचंच आहे, सकारात्मक विचार नेहमी करायचा आहे. त्याशिवाय बघा, आपल्याला शनिवारी एक उपाय करायचा आहे. आता हा जो बॅड पॅच आहे, वाईट काळ आहे, यामध्ये बघा सगळ्या सदस्यांनी एकमेकांना समजून घेणं, कुटुंबातल्या सदस्यांनी एकमेकांना समजून घेणं. मुलांच्या बाबतीत समजा काहीतरी प्रॉब्लेम होत आहेत, मुलं शिक्षणामध्ये मागं पडतायत, खूप ती स्वतः कष्ट करतायत पण त्यांना हवं तसं यश मिळत नाही. मग मुलं पण बऱ्याच वेळेला मुलं पण नैराश्यामध्ये जातात. तर बघा, मुलांना पण पालकांनी समजून घेतलं पाहिजे किंवा तुमच्या पतीला योग्य ते यश मिळत नाही नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, तर तुम्ही स्वतः त्यांना समजून घेतलं पाहिजे किंवा नवरा बायकोंनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यांनी एकमेकांना समजून घेणं अशा वाईट काळामध्ये खूप महत्त्वाचं आहे. एकमेकांना धीर देणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, हा जो उपाय आहे तो फक्त शनिवारी आपल्याला करायचा आहे. याशिवाय शनिवारशिवाय तुम्ही अमावस्येला पण करू शकता. बघा, तुमच्या घरामध्ये खूप जास्त जर प्रॉब्लेम असतील तर तुम्ही हा जो उपाय आहे तो प्रत्येक शनिवारी करा. आणि असं काहीही नाही आहे की हा उपाय एकदा सुरू केला म्हणजे तो सुरूच ठेवला पाहिजे, मध्ये खंड पडता कामा नये, असं काहीही नाही. तुमच्या मनामध्ये आलं समजा की मला बाबा अकरा शनिवार मी हा उपाय करणार आहे, मला एक दोन वेळा मी हा उपाय केला, मला खूप चांगलं वाटत आहे, माझ्या घरामध्ये पॉझिटिव्ह फिलिंग येत आहे, सकारात्मक वाटत आहे, कुठे ना कुठेतरी जरा अडचणीतून मुक्तता वाटत आहे, तर हा उपाय तुम्ही कंटिन्यू करू शकता. मनामध्ये तुमच्या असेल तर अकरा शनिवार तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटलं की बाबा मी पाच शनिवार हा करून बघते, तर तुम्ही पाच शनिवार देखील करू शकता. आता समजा दोन तीन शनिवार तुम्ही कंटिन्यू केलेला आहे हा उपाय, पण अचानक चौथ्या किंवा पुढच्या शनिवारी तुम्हाला बाहेर जावं लागतंय, तर त्या शनिवारी नाही केला तरी चालेल. असे काही पर्टिक्युलर याला नियम नाहीत. त्यामुळे ज्या शनिवारी तुम्हाला वेळ आहे, तुम्ही तुमच्या घरामध्ये आहात, तर त्या शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कशासाठी करायचा, तर काही वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष असतील तर ते दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी साठलेली असते ती बाहेर काढण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता फक्त वाईट वेळ किंवा बॅड पॅच असेल तरच हा उपाय करायचा आहे का, तसं नाही. बघा, काही ना काहीतरी कारणांमुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे थोड्या बहुत प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आता ती कशी करते, आपण काही ना काहीतरी वस्तू घरामध्ये आणत असतो, तर त्या वस्तू कुठे मॅन्युफॅक्चर झालेल्या आहेत, कुठे बनलेल्या आहेत, कुठे तयार झालेल्या आहेत हे आपल्याला माहीत नसतं. कपडे आणतो, फर्निचर आणतो आपण, वेगवेगळ्या वस्तू सजावटीच्या किंवा कुठल्याही आणतो, तर त्या वस्तू कुठे तयार झालेल्या आहेत, कुठे बनलेल्या आहेत आपल्याला माहीत नसतं. आणि अशा वस्तूंच्या रूपाने पण नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. काही व्यक्ती आपल्या घरामध्ये येतात जातात, त्यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आपल्याकडून चुकून काहीतरी कोणाला तरी अपशब्द बोलला जातो, त्यामुळे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करतात. तर बघा, अनेक कारणं आहेत, पण आपल्या घरामधली ही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये साठून राहू नये आणि ती बाहेर जावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे बॅड पॅच असो तुमच्या आयुष्यामध्ये किंवा नसो, अवश्य तुम्ही शनिवारी हा उपाय करत जा. या उपायामुळे आपल्या घराचे नजरदोषापासून संरक्षण होते किंवा पितृदोष, बघा पितृदोष प्रत्येक घराला थोडा बहुत पितृदोष हा असतोच, कारण काही ना काहीतरी चुकून आपल्याकडून पितरांची सेवा आपल्याकडून किंवा आपल्या आधीच्या पिढीकडून करायची राहिलेली असू शकते. त्यामुळे काय होतं तर आपले जे पितर असतात, पितृ असतात ते तृप्त होत नाहीत आणि अशा चुकून राहिलेल्या सेवेमुळे पण आपल्या घराला पितृदोष लागू शकतो. यामुळे काय होतं तर मुलांची प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही किंवा नोकरी लागत नाही, लग्न ठरत नाहीत, अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स होतात, अडचणी निर्माण होतात. त्यामुळे बघा अशा प्रकारचे पितृदोष आहेत ते दूर होण्यासाठी वास्तुदोष म्हणजे काय, तर बघा वास्तुदोष कधी निर्माण होतो. आता प्रत्येकालाच वास्तुशास्त्राप्रमाणे घर प्रत्येकाचं असेल असं सांगता येत नाही. तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही बऱ्याच प्रमाणामध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे ते करू शकता. पण समजा तुम्ही सर्व्हिसनिमित्त, जॉबनिमित्त बाहेर आहात तर तुम्हाला रेंटवर राहावं लागतं. प्रत्येक वेळेला आपल्याला आपलं स्वतःचं घर घेणं शक्य नसतं आणि रेंटवर जेव्हा आपण एखाद्या वास्तूमध्ये राहत असतो तेव्हा तिथे वास्तुदोष असू शकतात. म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे ते घर असेलच असं सांगता येत नाही. त्यामुळे बघा, आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष जरी असतील, काही वस्तू चुकीच्या ठिकाणी ठेवल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात, तर ते वास्तुदोष दूर व्हावेत. आणि जे काही नजरदोष आहेत, आता नजरदोष म्हणजे काय तर एखाद्याचा नजर दोष होऊ शकतो, तर ते सगळे दूर व्हावेत यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. स्वतःचं घर असेल तरी देखील करू शकता, तुम्ही रेंटवर राहता तरी देखील हा उपाय करू शकता. आपल्यावर काही अडचणी, संकटे आपल्या कुटुंबातील सदस्यांवरती येऊ नये यासाठी आपल्या हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर बघा, उपाय काय करायचा आहे आपल्याला, तर शनिवारी तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्ही जे स्वयंपाकासाठी वापरता ते तांदूळ घ्या, त्याचा भात शिजवा आणि भात शिजवत असताना मीठ न टाकता तो भात शिजवायचा आहे. त्यानंतर तुम्ही एखाद्या पेपरच्या पेपरवरती तो भात ठेवायचा आहे. म्हणजे भात घेताना आधी वाटीमध्ये तो घ्या आणि वाटी जी आहे ते आपल्याला उलटी करायची आहे त्या कागदावर, म्हणजे वाटीचा आकार त्याला येतो. म्हणजेच काय, भाताची मुदी करायची आहे आणि त्यावरती आपल्याला चमचाभर दही ठेवायचं आहे. आणि असा हा दही भात आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे बेसिन आहे, जिथे सांडपाणी जातं आहे आपल्या घराचं किंवा टॉयलेट बाथरूमचा एरिया आहे, तिथे हा दही भात आपल्याला ठेवायचा. आता असा हा दही भात कधी ठेवायचा, तर शनिवारच्या दिवशी तुम्ही दुपारी चार ते संध्याकाळी सात आठपर्यंत असा हा दही भात तुमच्या टॉयलेट बाथरूमच्या शेजारी किंवा जिथे सांडपाणी जातं आहे तुमच्या घरातलं बेसिन असेल तिथे ठेवायचा आहे. आणि एक दोन ते तीन तासांनंतर तुम्हाला हा जो दही भात आहे तो उचलायचा आहे आणि तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे तिकडे तुम्हाला हा दही भात ठेवून यायचा आहे. म्हणजेच काय, तर हा दही भात जे काही प्राणी आहेत तर ते खाऊन जातील. एखाद्या मोठ्या झाडाखाली जरी तुम्ही ठेवला हा दही भात तरी चालेल. अशा प्रकारे हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा त्या दही भातामध्ये शोषली जाते. आणि असा हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा आहे. तुम्ही दुपारी चार ते रात्री आठमध्ये असा हा दहीभात ठेवू शकता आणि एक ते दोन तास फक्त तिथे ठेवा आणि त्यानंतर शनिवारी रात्री तुम्ही दहा साडेदहाला तो दहीभात जो आहे तो तुमच्या दक्षिण दिशेला, घराच्या दक्षिण दिशेला ठेवून यायचा आहे. अगदी खूप लांब जावा असं नाही, पण अगदी थोड्याशा अंतरावर तुमच्या घरापासून तुम्ही हा दहीभात तिथे ठेवून यायचा आहे. आता समजा तुम्हाला संध्याकाळी वेळ नाही तर शनिवारच्या पूर्ण दिवसामध्ये कधीही तुम्ही असा दहीभात तुमच्या घराचं सांडपाणी जिथे जातंय तिथे ठेवा. अगदी तासभर तरी ठेवा वेळ नसेल तर, आणि तास दीड तास दोन तासांनी तुम्ही तो दहीभात घराच्या दक्षिणेला ठेवून यायचा आहे. हा उपाय घरातील महिला करू शकतात किंवा घरातील इतर सदस्यही करू शकतात. फक्त दहीभात घराबाहेर टाकताना जेव्हा आपण घराबाहेर पडतो तेव्हा आपल्याला मागे वळून बघायचं नाहीये आणि घरामध्ये येत असताना आपल्याला पायावरती पाणी घेऊन मगच घरामध्ये यायचं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुठल्याही शनिवारी या उपायाला सुरुवात करू शकता. दर शनिवारी केला तरी चालेल हा उपाय, अमावस्येला केला तरीही चालेल. बघा, या उपायामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा कमी होते. सर्व जे काही नजरदोष, पितृदोष, वास्तुदोष असतात ते दूर होतात. त्यामुळे सर्वांनी हा उपाय करा. मासिक धर्म असेल, विटाळ किंवा सूतक असेल त्यामध्ये देखील तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.